आपले टी एन टी न्यूजमध्ये स्वागत आहे. बघूया आजच्या दिवसभरातील घडामोडी.
लोकशाहीत प्रसारमाध्यमांचे स्थान महत्त्वाचे, शेखर जोशी यांचे प्रतिपादन. लोकशाही व्यवस्थेत प्रसारमाध्यमांचे स्थान महत्त्वाचे आहे. सध्याच्या युगात पत्रकारितेची माध्यमे वेगाने बदलत आहेत. विद्यार्थ्यांना पत्रकारिता विषय निवडून करिअर घडवण्यासाठी चांगली संधी उपलब्ध आहे. वृत्तपत्रे तसेच राष्ट्रीय न्यूज चॅनल असे अनेक पर्याय खुले आहेत. सध्या पत्रकारांना भ्याड हल्ले, धमक्या अशा आव्हानांचा सामना करत पत्रकारिता करावी लागते. ज्येष्ठ पत्रकारांना निवृत्तीवेतन, पत्रकार महामंडळ असे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. पत्रकारांची व्याख्या ठरवून त्या कक्षेत येणाऱ्या सर्व पत्रकारांना लाभ मिळवून देण्यासाठी संघटनात्मक काम करावे लागेल, असे प्रतिपादन दैनिक सकाळच्या सांगली आवृत्तीचे संपादक शेखर जोशी यांनी केले. दत्त सार्वजनिक वाचनालयातर्फे आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी दत्त देवसंस्थानचे अध्यक्ष वैभव काळू पुजारी होते. यावेळी लेखक विद्यार्थी वाचन संवाद कार्यक्रमही घेण्यात आला. प्रारंभी दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. डॉक्टर मुकुंद पुजारी यांनी स्वागत केले. दत्त हायस्कूलचे मुख्याध्यापक सुधीर वाडीकर यांनी प्रास्ताविक केले. नृसिंहवाडी प्रेस क्लबचे नवनियुक्त पदाधिकारी व संचालकांचा सत्कार करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ पत्रकार रवींद्र केसरकर, प्रशांत कोडणीकर यांनी मनोगते व्यक्त केली. यावेळी विजय सूर्यवंशी, संजय पुजारी, अरुण गावडे, रमेश सुतार, दर्शन वडेर, शेखर विभुते, रसिका मोरे यांच्यासह शिक्षक, विद्यार्थी व पत्रकार उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्वाती निकम यांनी केले. आभार प्रदर्शन अशोक पवार यांनी मानले.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी टी एन टी न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.